नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. सतरा वर्षापूर्वी मुंबईवर मोठा दहशतवादी हल्ला झाला. एकशे चौऱ्याहत्तर लोक मारले गेले. म्हणजे मोठा दहशतवादी हल्ला. त्या हल्ल्याचा मास्टरमाइंड ताहवूर राणा याला नुकतंच भारताने अमेरिकेहून आणलाय. प्रत्यार्पण करार म्हणजे दोन देशामध्ये करार आहे. किंवा आमचा शत्रू तुमच्याकडे असेल किंवा तुमचा शत्रू आमच्याकडे असेल तर एकमेकाला दिला जाईल. त्या हिशोबाने भारताला अमेरिकेने ताहवूर राणा दिलाय, सोपवला आहे. आता भारतात त्याच्यावर खटला चालवला जाईल, जसं अजमल कसाबवर चालवला होता. अजमल कसाबला फाशी झाली, यालाही फाशी होऊ शकते, कारण दहशतवादी हल्ला आहे. एकशे चौऱ्याहत्तर लोक मेले आहेत आणि हा त्यातला मास्टर माइंड आहे. त्याने एन I A कडे त्याने जो जबाब दिला आहे तो नुकताच आला आहे आज. त्या भारतात हा मुंबईत हल्ला झाला, पण मुंबईच नव्हे तर इतर जागेही असे हल्ले करायच्या योजना होती असं जबाब त्याने दिलेला आहे, अशी माहिती आहे. म्हणजे हा भारताने मोठी शिकार केली आहे. म्हणजे भारताचा सर्वात मोठा शत्रू आज आपल्या ताब्यात आहे. ते चौकशी होईल, पारदर्शक राहील सर्व. जसं अजमल कसाबला उभं केलं होतं कोर्टात, तसं यालाही उभं केलं जाईल आणि नंतर काय तो फैसला होईल. पण त्याला किमान बिर्याणी खाऊ घालू नका अशी लोकांची इच्छा. कसाबला आपण कसाबने खूप बिर्याणी खाल्ली इथे. हा राणा हा राणा असा भयंकर कुख्यात. आता लोकांमध्ये चर्चा आहे की आता तुम्ही राणाला आणलं, आता दाऊदलाही घेऊन या, दादालाही पकडून आणा, दाऊदला पकडून आणा. भारताचं राजकारण, आपलं किमान महाराष्ट्राचं राजकारण हे एकेकाळी दाऊद भोवती फिरत होतं. गोपीनाथ मुंडे यांनी तेव्हा गर्जना केली होती की बाबा आम्ही आम्ही सत्तेत आलो तर दाऊदला फरफटत आणू.
पण ते झालं नाही. म्हणजे आता आता तर दाऊदला आणायचं म्हटलं तर तो तो कुठं आहे, तो जिवंत आहे का, इथपासून सुरुवात आहे. कारण दाऊदबद्दल कुणालाच काहीच माहिती नाही. दाऊद पाकिस्तानात लपला आहे असं बोलले जाते, पण पाकिस्तानने हात वर केले आहे. पाकिस्तान म्हणतो आमच्याकडे नाही तो, कारण तो पाकिस्तानमध्ये सापडला तर इंटरनॅशनल जागतिक पातळीवर पाकिस्तानची बदनामी होईल. नसला असला तरी तरी बातमी अशी होती की तो पाकिस्तानमध्येच आहे, पण तो जागा बदलतोय. हे जे मोठे शत्रू असतात ते ते त्यांची गुप्तता राखली जाते. ओसामा बिन लादेन त्याला अमेरिकेने आपल्या घर घरी बसून त्याला मारला, घरी बसून टिपला त्याला. आता आपल्या आपण त्या तेवढे खुकार नाही आहोत, त्यामुळे आपल्याला दाऊद म्हणजे आपण पूर्ण अंधारात आहे. दाऊद कुठे आहे एक कोणालाच ठाऊक ठाऊक नाही. म्हणजे आपल्या गुप्तची यंत्रणा आहे त्या त्याबाबत कितपत उजेडात असतील, नसते अंधारातच असतील. मग त्याला आणायचं कसं? कुठलीही माहिती आपल्याकडे सध्या नाही आहे. आता पाकिस्तानने जर त्याला संरक्षण दिलं असेल तर त्याला आणणं अवघड आहे. हा, जर तो पाकिस्तानच्या बाहेर पकडला गेला तर त्याला आणता येईल. त्याचा ठाव ठिकाणच लक्षात येत नसल्याने मोठं अवघड काम आहे. पण भारत आणि पाकिस्तान यांच्यात प्रत्यार्पण करार नाही आहे. प्रत्यार्पण म्हणजे तुमच्याकडे कैदी असेल, एखादा गुन्हेगार असेल तर तो आम्हाला दिला जाईल, आमच्याकडचा त्यांना दिला जाईल. भारत पाकिस्तानमध्ये असा करारच नाही आहे. त्यामुळे पाकिस्तानने हात वरती केले त्यात काही नवल नाही. प्रश्न आहे दाऊद आहे कुठं याचाच पत्ता नाही आहे. बरं, तो जिवंत आहे का याच्याबद्दलही माहिती नाही. मध्यंतरी बातम्या अशा आल्या होत्या की बाबा त्याच्यावर विष प्रयोग झाला आहे. दोन वर्षापूर्वी अशी बातमी आली होती, अफवा उठली होती की त्याला विष देऊन मारला आहे, पण ती बातमी खोटी निघाली.
त्यामुळे तो जिवंत आहे का याबद्दलही वेगवेगळ्या चर्चा आहेत. कारण आज तो जिवंत असेल, जिथे कुठे असेल, तर तो किमान सत्तर वर्षांचा असेल, सेवन्टी. अंडरवर्ल्ड डॉन आहे, म्हातारा झाला तरी त्याचे उद्योग चालू आहेत की काय, म्हणजे सर्वच अवघड काम आहे. मग त्याला पकडणार कसा? अमिताभ बच्चनचा एक डायलॉग आहे, डॉन को पकडना मुश्किल ही नहीं, नामुमकिन है. तो दाऊदसाठी लिहिला आहे की काय असं वाटायला लागलाय. आपण पण दाऊद आणला पाहिजे. म्हणजे मोदी सरकारने ज्या पद्धतीने या राणाला धरून आणला, म्हणजे अमेरिकेने भारताकडे दिलं, ही मोठी गोष्ट आहे. अर्थात तिथेही न्यायालय खटले लढा लढवावे लागले भारताला की आम्हाला पाहिजे म्हणून. भारताने पटवून दिलं तिथल्या कोर्टाला अमेरिकेत की आम्हाला पाहिजे, हा कशाकरता पाहिजे, का पाहिजे सर्व. त्यामुळे कोर्टात तिथल्या कोर्टात समाधान झालं तेव्हाच मिळाला. पण तसं म्हणजे दाऊदचा ठाव ठिकाणाच नसल्याने जसं पण केवळ दाऊदच नाही, आपल्याला बरेच लोक आणायचे आहेत. म्हणजे अनेक लोक भारतातले कर्ज बुडवून अनेक उद्योगपती तिकडे पळून गेले आहेत, तिकडे अनेक लोक आहेत. आणता येईल का या लोकांना? कॉमेंट करा. नमस्कार.